मराठ्यांनो सावध व्हा. कोण खेळत आहेत खतरनाक खेळ? मराठा आंदोलक स्वयंसेवकाच्या भूमिकेत वेशात कोण फिरतंय? काय हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला जात आहे? या आंदोलनाला गालबोट लावण्याचा विचार आहे. कोणाचा हात आहे या पाठीमागे? कोण आहे याचा करता करविता धणी? हे सर्व पाहण्यासाठी आपण जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. रात्र वैऱ्याची सावध रहा. स्वयंसेवकाच्या वेशात पोलीस. खूप काय काय प्रयत्न होतील कमजोर करण्याचे. नवी मुंबई व मुंबईकडे जाणाऱ्या रस्त्यावरची हॉटेल, चहाच्या टपऱ्या वगैरे बंद ठेवली गेली आहेत. आंदोलनकर्त्यांना त्रास देण्यासाठी असं केलं जाणार हे नक्की. सरकारची ही रडकी चाल बौद्ध लोकांना चांगलीच ठाऊक आहे. एक जानेवारी दोन हजार अठरा रोजी कोरेगाव भीमामध्ये काय झालं होतं? निशस्त्र असणाऱ्या लेकरा बाळांसहित वयस्कर मंडळीसहित विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या बौद्ध लोकांवर काय केलं होतं? त्या परिसरातील सगळी हॉटेल्स, टपऱ्या जाणून बुजून बंद करण्यात आल्या. सगळी लोक अचानक झालेल्या हल्ल्याने घाबरून गेली होती. अनेकांच्या चार चाकी गाड्या, दुचाकी वाहने फोडून पेटवून देण्यात आली होती. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या लोकांना पंचवीस ते तीस किलोमीटर पायी चालत जाऊन पुणे गाठावं लागले. त्याच दरम्यान लोकांना पाणी सुद्धा मिळणार नाही याची खबरदारी फडणवीस सरकार व त्यांच्या बगलबच्चे असणाऱ्यांनी घेतली होती. दिसलं अशोक चक्र की फोड गाडी हे संपूर्ण रस्त्यावर सुरू होतं. रात्रभर लोक अन्न पाण्याविना पायी चालत जीव वाचवत रस्त्याने चालत पुणे गाठत होती. असा अनुभव कुणालाही येऊ नये. आंदोलकांना होणाऱ्या त्रासाची आम्हाला कल्पना आहे, कारण हे सरकारी व उच्चवर्णीय लोकांची त्रास देण्याची पद्धत आम्हाला नवी नाही. आज आमच्या जागी फक्त मराठा समाज आहे. खवळलेल्या मराठा आंदोलकांनी आपले मत व्यक्त केले. मराठा समाजातील हिंदुत्व संघ भाजपाच्या नादाला लागलेल्या मराठा समाजातील तरुणांनी आता तरी जागे होऊन त्यांचा खरा शत्रू कोण आहे हे ओळखावं. अशा प्रकारची आर्त हाक मराठा आंदोलकांमधून समोर येत आहे. ह्या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हे आंदोलन नेमकं कशा पद्धतीने यांना चिघळवायचं आहे, हे आंदोलन यांना नेमकं कशा पद्धतीने हे करायचं, ही सगळे Devendra fadnavis साहेबांची ही चाल ही बघा कशी आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत. हे पोलीस अधिकारी बघा, हा बघा चालले तिकडे. अरे वा क्या बात आहे, सगळ्यांचे गमछे टोप्या सेम, सगळ्यांचे बघा गमछे बघा, हे बघा इकडे बघा, इकडे बघ, गमछे टोप्या सगळे सेम एकदम. लय भारी व्यवस्था केली आहे मराठ्यांचं आंदोलन बदनाम करायची. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, हे बघा ही शाळा आहे पोलीस प्रशासनाची. हे बघा कसं कसं अडकून ठेवले बघा हे. आणि ज्या काही गाड्या आहेत आपल्या स्टिकरवाल्या गाड्या, हे एक स्टिंग ऑपरेशन आहे, याला स्टिंग ऑपरेशन म्हणू शकता तुम्ही. आणि हे हे गमछेवाले जे पोलीस अधिकारी आहेत हे सगळे बघा कसे आपल्याला हे केलेले आहेत. आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत, यांना आंदोलक म्हणून दाखवलं जातंय. उद्या कदाचित एखादी चुकीची घटना जर घडली, ऐका ना, एक मिनिट थांबा थांबा ऐका, मला एक सांगा, ठीक आहे, तुम्हाला ही आयडिया कोणतरी दिली असेल, झालं असेल, बरोबर. उद्या तुमच्या